नामदार उदय सामंत यांच्या संपर्क कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत युतीने विरोधकांवर जोरदार टीका करत शाश्वत विकासाच्या मुद्द्यांवर आपली भूमिका ठाम केली. भाजप नेते बिपिन बंदरकर, दीपक पटवर्धन आणि सचिन वहाळकर यांच्या उपस्थितीत झालेल्या या पत्रकार परिषदेत शहरातील विकासाची दिशा, प्रचाराची गती आणि विरोधकांच्या आरोपांना उत्तर देण्यात आलं. बिपिन बंदरकर यांनी विरोधकांचे सर्व आरोप फेटाळून लावत शहरातील शाश्वत विकास हा युतीचा मुख्य अजेंडा असल्याचं स्पष्ट केलं. रत्नागिरीतील रस्त्यांची दयनीय अवस्था आणि पावसाळ्याचा प्रश्न सोडवण्यासाठी ठोस नियोजनाचे काम सुरू आहे. विरोधकांकडे बोलण्यासाठी मुद्दे उरलेले नाहीत, अशी टीका त्यांनी केली. प्रभाग क्रमांक चारमध्ये फेक पत्रके वाटण्यात आल्याचा आरोप करत युतीतर्फे पोलिसात तक्रार देण्याचा इशारा देण्यात आला. तसेच राजेश सावंत यांनी नगरपालिकेविरोधात केलेले आरोप निराधार असल्याचंही बंदरकर यांनी सांगितलं. विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, शाश्वत विकास रत्नागिरीच्या दारात आहे, असे सांगत युतीचे उमेदवार प्रचारात आघाडीवर असल्याचा दावा त्यांनी केला. विरोधी गटात बिघाडी निर्माण झाली असून उबाठा गट एकाकी पडत चालल्याचंही त्यांनी नमूद केलं.
नगर परिषदेवर टीका केली, अमुक राहिलंय, तमुक राहिलंय, ते राहिलंय, हे राहिलंय, अशी टीका केली. आणि त्याचबरोबर त्यांनी एक पत्रक घेतलं की काही ठिकाणी ही पत्रकं वेगळ्या पद्धतीने वाटली गेली, तर असं काही नाही आहे. प्रभाग क्रमांकमध्ये चारमध्ये आमचं हे पत्रक होतं, त्यामध्ये वरती आमचे वरिष्ठ सर्व नेते त्याच्यामध्ये आहेत. असं कुठलंही पत्रक आमच्याकडनं वाटलं गेलेलं नाही आहे. आणि जर वाटलं गेलं असेल तर ते कोणी वाटलं याचा आम्हाला शोध घ्यावा लागेल. त्याची रितसर संबंधित हे जे तक्रार करणारे असतात किंवा हे जे पत्रकार परिषद घेणारे आहेत ह्यांनी देखील तिथं वाटलं असेल आणि आम्ही त्याची रितसर पोलीस स्टेशनला आज मी तक्रार करतो की आमच्या नावाने वेगळं पत्रक कोण वाटतंय त्याचा खुलासा आम्हाला करायचा आहे, त्याची रितसर तक्रार आम्हाला करायची आहे. ज्यांनी पत्रकार परिषद घेतली त्यांनी मागील अनेक वर्षामध्ये काय केलं हा एक प्रश्न आहे. माननीय नामदार सामंत साहेब यांच्या माध्यमातून रत्नागिरीमधला शाश्वत विकास तो व्हिडिओ क्लिप, ऑडिओ क्लिपच्या माध्यमातून आम्ही सर्व जनतेपर्यंत पोहोचवतोय. तुम्हाला सगळ्यांना तो ज्ञात आहे. तारांगण, छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा, त्यानंतर शिवसृष्टी, भगवती बंदरची शिवसृष्टी, त्यानंतर थिबा पॅलेसचा थ्री डी मल्टीमीडिया शो, नाट्यगृह जे झालेलं आहे नूतनीकरण, आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही भरपूर प्रोजेक्ट्स आहेत ते माननीय नामदार सामंत साहेबांच्या माध्यमातून. त्यांच्याकडे फक्त ओरडा मारण्यासारखी एकच ओढी होती, ती म्हणजे रस्त्यावर पडलेले खड्डे.
आपल्याला माहिती आहे, सहा महिने पाऊस पडला, तो आता मागच्या आठ दिवसापर्यंत पाऊस चालू होता. जोपर्यंत पाऊस चालू होता तोपर्यंत रस्ते करता येणे शक्य नव्हतं, पण त्यानंतर रस्त्याची कामं सुरू झालेली आहेत आणि आता बऱ्यापैकी रस्त्याची कामं पूर्ण होताना दिसत आहेत. येणाऱ्या एक महिन्यामध्ये, दीड महिन्यामध्ये, दोन महिन्यामध्ये ती पूर्ण होतील. आता यांच्याकडे बोलायला काही राहिलेलं नाही आहे. रत्नागिरी नगरपालिकेमधील महायुतीचे उमेदवार, नगराध्यक्षाचे उमेदवार शिल्पाताई सुर्वे आणि भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे असे सर्व उमेदवार एक नंबरपासून सोळा नंबरपर्यंत प्रचारामध्ये प्रचंड आघाडी आघाडी घेत आहेत. नागरिकांमधून त्यांना प्रचंड प्रतिसाद मिळतोय आणि विजयाची निश्चित हमी सगळ्यांची झाली. माझ्या माहितीप्रमाणे मला असं वाटतं नगराध्यक्षासह बत्तीस उमेदवार आमचे निवडून येतील. समोर एकही उमेदवार निवडून येईल अशी सीट आज तरी माझ्या नजरेत दिसत नाही.